म्हणा किंवा निसर्गरम्य वातावरणात काही सेट उभारण्यात आले, जेणेकरून थोडंसं एक प्रिकॉशन, सगळ्यांना सेफ्टी या सगळ्याची काळजी घेतली जाते. पण काही कलाकार मंडळी पोहोचलेत लंडनला, थेट परदेशी. संतोष जुवेकर आपल्या बरोबर. खूप खूप स्वागत संतोष दादा तुझं लोकमतमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
येस, सो आम्ही नुकतंच तुझे व्हिडिओज, फोटोज तू लंडनमध्ये लंडनचं वातावरण सांगताना पाहिलेले आहेत, त्याच्यानंतर सोनाली आणि तुझे फोटो पाहिलेले. पण सोनाली पोहोचली आहे मुंबईत, ती भारतात आलेली आहे, तिने तिचं भारतातलं शूटिंग स्टार्ट केले. तू लंडनला अजून का आणि लंडनला थेट तू अडकलेला आहेस, हा व्हिडिओ आम्ही पाहिलाय, नेमकं काय?
काही नाही, शूटिंगसाठी नोव्हेंबरमध्ये आलो इकडे चोवीस तारखेला आणि <clears throat> त्या शूटिंग व्यवस्थित पार पडलं. म्हणजे लॉकडाऊन सुरूच होतं, पण काही प्रमाणात शिथिल केलं होतं लॉकडाऊन. शूटिंगला परमिशन्स होत्या, त्यामुळे आम्ही तर शूटिंग करत होतोच, पण इतर आमच्या व्यतिरिक्त इतरही काही होत्या शूटिंग, त्या पण सुरू होत्या. आणि सगळ्यांचं काम व्यवस्थित चालू होतं, शूटिंग व्यवस्थित पार पडलं, शूटिंग संपलं, मग सगळेजण आपापल्या घरी पुन्हा भारतात परतले. मी लंडनला येतो, माझी मला वाटतं आठवी ते नववी वेळ आहे. मी शूटिंग व्यतिरिक्त पण येत असतो, मला खूप आवडतं इकडे फिरायला असं. आणि माझे बरेच मित्रही राहतात इकडे. त्यामुळे शूटिंग संपल्यानंतर लंडनला आपण काही सतत येणं जाणं होत नाही, त्यामुळे आलं की मग इकडचे जे मित्र आहेत त्यांना भेटण्याची एक इच्छा होते आणि त्यांची पण इच्छा असते भेटण्याची. मग तसं मी एक प्लॅन केलं होतं, माझे काही पर्सनल कामं पण होती इकडे आणि त्यांना भेटणंही होतं, त्याकरता मी राहिलो. अर्थात हे सगळं होईल असं काही ध्यानीमनी नव्हतं. त्यामुळे अठरा एकोणीस तारखेला मला वाटतं टियर थ्री सुरू झालं इकडे. टियर टू मध्ये होतेच लंडन, पण टियर थ्री झालं आणि अचानक वीस एकवीसला टियर फोर डिक्लेअर केलं त्यांनी. कारण कोरोना तर आहेच इथे, पण कोरोनापेक्षाही एक वेगळा स्ट्रेन डिटेक्ट झाला, जो corona normal corona covid nineteen पेक्षा सेव्हन्टी फाय पर्सेंटनी जास्त स्प्रेड होतोय,
हो.
इतका डेडली व्हायरस आहे असं तो डिटेक्ट झालाय. सो इथे खूपच पेशंट्स वाढले. अठरा एकोणीस तारखेला इथे मला वाटतं पंचवीस हजार सातशे सेहेचाळीस होता आकडा, जो डायरेक्ट चाळीस हजारात गेला वीस एकवीस तारखेला. आणि आता सध्या हा जो महिना आहे डिसेंबर, अर्थात हा नाताळ आहे, क्रिसमसचा महिना आहे आणि हा इकडचा मोठा सण असतो.
अरे
म्हणजे केवळ इकडचेच लोक स्थानिक नाही तर बाहेरून सुद्धा बरेच लोक, बरेच टुरिस्ट इकडे येतात या सणासाठी. त्यामुळे थोडी गर्दी वाढलेलीच होती इथे येणाऱ्या त्या टुरिस्ट लोकांची. आणि मुळात इथे खूप मोठ्या प्रमाणात सेल असतात, डिस्काउंट शॉपमध्ये चांगले चांगले ब्रँडेड डिस्काउंट असतात ब्रँडला, त्यामुळे बरेच लोक शॉपिंगसाठी पण येतात. त्यामुळे तिथे गर्दी खूप वाढली होती. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाण हे सेंट्रल लंडन या भागात जास्त वाढले.
तिकडे. त्यामुळे टियर फोर लागू झाला आणि माझं तिकीट बावीस तारखेचं होतं. आधी मला कळलं की
दादू, तुझा आवाज ना जरा कमी झालाय.
बावीस तारखेला मी माझं तिकीट होतं परत, म्हणजे कालचं. मी आज मुंबईत असतो, पण बावीस तारखेला म्हणजे वीस एकवीस पर्यंत असं होतं, वीस तारखेपर्यंत संध्याकाळी की बावीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत इंडिया एअरपोर्टला अलाउड आहे. त्याच्यानंतर रात्री बारा नंतर इंडिया एअरपोर्ट बंद होणार युके फ्लाईटसाठी, युकेच्या.
ओके.
सो त्यामुळे निर्धास्त होतो की बावीसला बावीस तारखेला रात्रीचं शेवटचं फ्लाईट माझं होतं. पण एकवीस तारखेला अचानक डिक्लेअर झालं की एकवीस तारखेला शेवटचं फ्लाईट असणार आहे. सो मी थोडी पळापळ केली, एअरपोर्टला गेलो, तिकीट चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही झाला नाही, कारण खूपच सगळेच पॅसेंजर्स एकदम उडून पडले होते इथून निघण्याकरता. आणि तिथे गेल्यानंतर मला एक तिकीट मिळणार होतं, पण ते एमिरेट्सचं होतं, जे वाया दुबई होतं. म्हणजे जर मी वाया दुबई आलो असतो तर रात्री बारा नंतर फ्लाईट बारा पर्यंत पोहोचू शकलं नसतं, आणि बारा नंतर तिथे लँड करायला अलाउडच नव्हतं युके वरून येणाऱ्या कुठल्याही फ्लाईटला. त्यामुळे मी इथे जे अडकलोय आणि इथे आता तो सुरक्षित आहे, तो मी दुबईत जाऊन अडकलो असतो आणि ते जास्त विचित्र झालं असतं.
फ्लाइटचा, ओके.
सो मी एक डिसिजन घेतला की नाही, आपण इथेच थांबूया. आणि कारण इथे एवढा तिकडे काही शूटिंग नाही तर आपण थोडी काही घाई करू नये. आणि मला असं वाटतं की हा जो निर्णय घेतला गेलाय आपल्या महाराष्ट्र सरकारकडून किंवा भारतीय भारत सरकारकडून, हा अगदी योग्य निर्णय आहे, अगदी सगळ्यांच्या काळजीसाठीच आहे. त्यामुळे निर्णयाचं नक्कीच कौतुक आहे.
डेफिनेटली.
आणि त्यामुळे मी इथे थांबायचा निर्णय घेतला, कारण इथे माझे अनेक मित्र आहेत आणि खूप चांगले मित्र आहेत. आताही मी ज्या घरी राहतोय ते माझा मित्र आहे वैभव खांडके, त्याच्या घरीच राहतोय मी. आणि उत्तम माणसं आहेत, सगळेजण माझी काळजी घेत आहेत, सगळेजण आम्ही आपापली सगळ्यांची काळजी घेतोय. अर्थात आता रिस्क खूप आहे, जास्त बाहेर जाता येत नाहीये कुठे, त्यामुळे कम्प्लिटली घरात आहोत. जे काही जेवण आणि जे काही वस्तू असतील त्या ऑनलाईन येतात इकडे. So I am taking enough care of myself. So अशी आहे.
Yes. पण ऑनलाईन जेवण किंवा बाहेरून जेवण मागवणं हेही तेवढंच भीतीदायक आहे सध्या तिकडे?
नाही नाही, काय आहे, इथे खूपच प्रमाणात हाय क्लास म्हणतात ना की प्रिकॉशन्स घेतलं जात आहे. म्हणजे इथे येणारं जे जेवण, आता आम्ही सुद्धा ज्या ठिकाणाहून जेवण मागवतोय ते सुद्धा अगदी चांगलं इकडचं हॉटेल आहे, चांगलं व्यवस्थित आहे.
ओके.
आम्ही घरीही बनवतोय, पण आता इथे कसं आहे, माझा जो मित्र आहे त्याची बायको आणि त्याचा मुलगा सुद्धा आता इंडियात आहेत, ते तिथे अडकलेत, ते इकडे येऊ शकत नाहीयेत.
आ.
त्यामुळे त्याला त्याला एक वर्षाचा मुलगा आहे, त्यामुळे त्याची बायको वहिनी आणि त्याचा मुलगा तिकडे आहे.
<chuckles>
तो इथे मी आणि तो आम्ही दोघंच राहतोय. त्यामुळे कधी बनवतो ना तर आम्ही बाहेरूनच मागवतो.
ऐक.
त्यामुळे तसे आम्ही बॅचलर आहोत इकडे. तो त्यामुळे इथे खूप उत्तम प्रिकॉशन घेतलं जात आहे.
<laughs>
जिथे जेवण येतात ती माणसं स्वतः पीपीटी किट घालून येत आहेत डिलिव्हरीसाठी, आणि ते Proper त्याचं पॅकिंग पॅकेजिंग अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन नाही.
That's great. ग्रेट. बरं दादा, त्यामुळे थर्टी फर्स्ट पर्यंत तू काही भारतात येणार नाहीये. थर्टी फर्स्टच्या नंतर जानेवारीमध्ये येणार आहेस.
तेव्हा अर्थात कारण याच्या आधी माझं मला वाटतं माझं पाचवं वर्ष आहे.
सो
मी लागोपाठ पाचव्यांदा मी लंडनमध्ये माझा क्रिसमस आणि थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करतोय. यावर्षी तो हुकणार होता माझा, म्हणजे माझ्याही मनाला चुटपुट होती की मला तिकडे काम आहे, मला जावं लागतंय, ना तर मला इथे क्रिसमस बघायचा होता, मला थर्टी फर्स्ट इथे सेलिब्रेट करायचा होता. पण म्हणतात माझी will power solid आहे, बहुतेक देवानी मला ठेवण्याकरता हे लॉकडाऊन आणलंय बहुतेक.
<laughs>
पण व्हेरी बॅड सिच्युएशन, खूप वाईट वाटतंय या गोष्टीचं.
अरे देवा!
त्यामुळे जी काही आता लंडनमध्ये परिस्थिती आहे, देव करो तिकडच्या येशूला सुद्धा प्रार्थना आणि आपल्या भारतातल्या बाप्पाला सुद्धा प्रार्थना की बाबा देवा लवकरात लवकर हे संकट टळू दे, लोकांना बरं कर, वाचव यातनं, आणि मला माझ्या देशात मिळणारं फ्लाईट लवकरात लवकर सुरू कर.
नक्की. येस, आणि तू मुळात सुखरूप ये, व्यवस्थित ये आणि लवकरात लवकर ये, कारण की सगळी मंडळी वाट बघतायत.
येस येस
अनेकांनी माझ्या मते ग्रुप केले असेल थर्टी फर्स्टच्या पार्टीचे तुमच्या कलाकार मंडळींनी आणि ज्याच्यामध्ये पहिलं नाव तुझं असणार आहे, पण तू नाहीयेस.
मी नाहीये आणि डेफिनेटली मी पण खूप मिस करतोय. मी फेसबुकला लाईव्ह जातोय, अनेक लोक खूप म्हणजे काळजी घ्या, काळजी घे दादा, काळजी घे. काही जण चिडतातही, काय गरज होती तिकडे थांबायची, नसती नाटकं, यायचं घरी गपचूप वेळेत, असं बोलून ते सुद्धा विचारतो, पण काळजी घे, नीट राहा.
You can't believe, माझंही तेच म्हणणं होतं, अरे सोनाली ताई आली मग दादा कुठे राहिला, काय गरज आहे थांबायची, यायचं ना.
पण आता हे आता हे असं होईल काय माहित होतं. आणि लंडनला आल्यावर मला सांग, जर आपल्याला वेळ मिळतोय आणि जर आहे शक्य तर मग का नाही राहायचं, चांगलं फिरायला इथे.
अरे पण या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये का रिस्क घ्यावी माणसाने?
नाही नाही नाही, एवढं फिरणार नाही, मी माझ्या मित्रांकडे राहणार होतो आणि it's okay. आता इथे सगळेजण आहेच की, जसं भारतातही सिच्युएशन आहे, तिथे माणसं आहेत, तशी इथेही माणसं आहेत, त्यामुळे प्रॉपर प्रिकॉशन घेऊनच आम्ही होतो. मला फक्त काही ठिकाणी जायचं होतं आणि माझंही इकडे काही काम आहे, जी न्यूज मी लवकरच देईन मी काही दिवसातच. सो हा सर ते त्यासाठी मला
ओके. क्या बात है. नवीन नवीन कुठलं काही प्रॉपर्टी हायर करणार आहेस की कुठला स्टुडिओ बनवणार आहेस की कुठला सिनेमाच्या दिग्दर्शनासाठी काही छान प्लॅनिंग करतोयस?
नाही नाही दिग्दर्शन वगैरे एवढं नाही, ते अजून तरी तो माझा प्रांत नाही, त्यामुळे ऍक्टर आहे तेच बरं आहे. सो आहे, लवकरच सांगेन मी काय करतोय ते लवकरच.
पण लंडन मधून काय करणार संतोष दादा?
सो त्या असं काय आता भारतात इथे येऊन लोक नोकरी करतात ना, इथे कमवतात ना, तसं मी प्रयत्न करतो इथे काहीतरी, नोकरी नाही करणार आहे पण करतोय, सांगेन लवकर.
पण एक छोटी छोटी हिंट, छोटी हिंट.
नाही नाही मी देतो देतो नक्की देतो, अगदी व्यवस्थित ते बोट जरा किनाऱ्याला लागले की मग सगळ्यांना सांगेन, अगदी ओरडून ओरडून सांगेन. सो आहे ऑलरेडी काही गोष्टी डन झाल्या आहेत आणि अगदी आता पंधरा वीस पंचवीस टक्क्यावर राहिलंय, सो ते लवकरच सांगेन मी. सो तेही माझं काम होतं, त्यामुळे मी इथे थांबलो आणि अचानक हे सगळं तयार झालं वातावरण. सो होप की वातावरण लवकरात लवकर सुधरेल, सगळ्यांचं व्यवस्थित होईल, सगळे व्यवस्थित राहतील आणि मी पण व्यवस्थित सुखरूप माझ्या घरी पोहोचेन.
नक्की. माझ्या मते जे जे आता थर्टी फर्स्ट पार्टी करणार आहे ते हाक असते ना त्या पार्टीमध्ये, ए संध्या, ए संध्या, ती हाक आता माझ्या मते सग तूही तेवढंच मिस करणार आहेस त्या पार्टीतली सगळी हाक.
हा हा मीच करीन. आता एक बरं आहे की झूम आहे आपल्याकडे, व्हॉट्सअप आहे, त्यामुळे त्याच्या थ्रू व्हर्च्युअल पार्टी होईल माझी त्यांच्याबरोबर.
<laughs> सगळेजण व्हिडिओ टाकतील, मुद्दामून व्हिडिओ कॉल करतील स्पेशली आणि तुला चिडवून दाखवतील, बघ आम्ही किती मजा करतोय.
हो. इथे आणि ते थर्टी फर्स्ट जरी मी थर्टी फर्स्टला इकडे असलो, क्रिसमसला जरी असं इथे असलो तरी इथे मी आणि माझा मित्र आम्ही दोघंच सेलिब्रेट करणार आहोत जे काय आहे ते.
<chuckles>
त्यामुळे पार्टी मित्रांना मिस करीन, त्या सगळ्यांनाच, त्या त्यांच्याबरोबरचा तो टाइम मिस करीन. पण एनिवे हे मिस करणं हे चांगल्यासाठीच आहे. आणि मला असं वाटतं की या थर्टी फर्स्टला किंवा क्रिसमसला इथेच काय, मला वाटतं आपल्या मी माझ्या मित्रांना सुद्धा विनंती करेन की बाबा शक्यतो कमीत कमी लोक भेटा आणि भेटलात तर प्रिकॉशन घ्या आणि शक्य झाल्यास प्लीज भेटू नका, व्हर्च्युअल पार्टी करा, आपल्या घरी बसून एकमेकाला चिअर्स करा आणि एन्जॉय करा थर्टी फर्स्ट. पण जमल्यास हे सोशल डिस्टन्सिंग अजून पाळा, फार गरजेचं आहे, कारण संकट अजून टळलेलं नाहीये. जरी आपल्याला असं वाटतं की लॉकडाऊन जरा शिथिल झालंय, रेस्टॉरंट सुरू झाली आहेत आणि मग दुकानं सुरू झाली आहेत, तर लगेच गर्दी करू नका, फार गरज आहे.
येस.
कारण कुठल्या क्षणी कधी काय होऊ शकतं सांगता येत नाही. कारण त्याचं फार मोठं उदाहरण म्हणजे लंडन आहे. अचानक ध्यानी मनी नव्हतं, लॉकडाऊन सुटत चाललं होतं आणि अचानक टियर फोर ला आणि खूप वेगळा स्ट्रेन डिटेक्ट झालाय जो नॉर्मल कोरोनापेक्षा सेव्हन्टी फाय पर्सेंटनी जास्त स्पीडली व्हायरल होतोय.
लॉकडाऊन, येस.
So please take care of yourself, तेवढंच राहा. आणि देवाकडे प्रार्थना करीन की जसे हे लंडन या वर्षात दोन हजार वीस मध्ये पाहिलंय, या नाताळमध्ये, या क्रिसमसला किंवा नवीन वर्षात पाहिलं, तसं पुन्हा आयुष्यात कधी बघायला नको मिळू दे कुणालाच. हे लंडनची जी ब्युटी आहे तशी कायम राहावी.
खरंच. नक्की. दादा, दोन हजार वीस आपल्या सगळ्यांसाठी खूप वाईट होतं. म्हणजे असं खरंच वर्ष कधी कोणाच्या आयुष्यात येऊ नये. पण सगळ्यांनी फॅमिली टाईम प्रत्येकाने थोडा थोडा प्रत्येकाने आपला घेतला. काहींना लॉकडाऊन ब्लेसिंग देखील झालं, कोणी प्रेग्नंट झालं, तर कोणाची डिले, सगळ्यांसाठी काही ना काही काही ना काही होतं. तुझ्यासाठी दोन हजार वीस कसं होतं?
अर्थात दोन हजार वीस जे कधीच आयुष्यात केलं नाही, मी तर खूप पॉझिटिव्हली घेतो या गोष्टीला. अर्थात काही वाईट गोष्टी घडल्या, अनेक खूप जवळचे खूप चांगले चांगले कलाकार आपण त्यांना मुकलो आपण आणि मोठे मोठे कलाकार गेले आणि चांगली काही लोकांच्या जवळची माणसं गेली, ते खूपच वाईट गोष्ट घडली.
येस.
आणि त्यानंतर अनेक डिझास्टर्स झाले. म्हणजे केवळ कोरोना चालू असताना कोकणात आलेलं, रत्नागिरीत आलेलं वादळ म्हणा, त्यामुळे झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान, बागायतीचं नुकसान, अनेक गोष्टी झाल्या.
वादळ.
पण मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी वाईट घडत असताना कुठेतरी चांगल्या गोष्टी पण घडत होत्या. जसं तू आत्ता म्हणालीस की कोणाला मूल झालं, डिलिव्हरी झाली, ही त्यांच्या घरात चाललेली चांगलीच गोष्ट आहे. काही ठिकाणी बाळंत असताना, पोटात बाळ असताना त्यांना जर कोविड झालं असं कळलं तरी बाळाला काही झालं नाही आणि ते सुद्धा बरे झाले. त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी घडत होत्या, त्या चांगल्या गोष्टींकडे आपण जास्त करून पाहूया.
बरं झालं. येस.
आणि मला वाटतं की या लॉकडाऊनमुळे आपल्याला जर बरंच काही शिकवलं, आपल्याला आपल्याला आपल्या घरच्यांशी असलेलं रिलेशन किती आपण किती समजून घेतलं म्हणजे आपण काय गोष्टी घरच्यांसाठी करू शकतो ज्या आपण कधीतरी करू शकत असून सुद्धा करत नव्हतो.
नातं. येस. येस.
तो एक घरच्यांना वेळ वेळ आपण देऊ शकलो, आपल्या घराला वेळ देऊ शकलो. मला वाटतं कोरोनानी तुम्हाला नाती जपायची कशी हे शिकवलं असं मी समजेन.
हे शिकवलं. येस.
येस. सो बेटर
कोरोनाने माणसाला माणुसकी दाखवली असं म्हणायला हरकत नाहीये.
हरकत नाही. आणि दोन हजार वीस मधल्या कोरोनामुळे का होईना मी दीड महिना झाला लंडनमध्ये राहिलो, कारण असं परत कधी राहायला मिळालं नसतं.
<laughs> दादा तुझं Resolution काय असणार?
So again I am thinking positive.
रेझोल्यूशन काय?
रेझोल्युशन काय नाही, माझा ऑलवेज चांगलाच रेझोल्युशन असतं नाही, असं मी काही ठरवत नाही की या थर्टी फर्स्टला असं करीन तसं करीन. हा, पण
Can I help you? हां, हां. Yes, yes, yes.
नाही, पण एक रेझोल्युशन माझं नेहमीच असतं की या गेल्या वर्षात जे काही करू शकलोय त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन पुढच्या वर्षात.
Please. Can I suggest you one?
या
पुढच्या वर्षी लंडन नाही. पुढच्या वर्षी थर्टी फर्स्ट भारतात.
असं
<chuckles> पुढच्या वर्षी थर्टी फर्स्ट भारतात.
अच्छा, थर्टी फर्स्ट, हो डेफिनेटली थर्टी, हो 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 डन डन.
हे थर्टी फर्स्ट. अदरवाईज वर्षभर राहा तिथे काही फरक नाही पडणार. पण थर्टी फर्स्टला आमचा संतोष दादा आम्हाला मुंबईत पाहिजे.
पुढच्या वर्षी डन. पुढच्या वर्षी थर्टी फर्स्ट आणि क्रिसमस मुंबईत, आपल्या महाराष्ट्रात.
Because तुझ्याशिवाय कुठलीही पार्टी पूर्ण होत नाही. ते तुलाही माहिती आहे चांगलं दादू.
या
येस. त्यामुळे सगळेजण पार्टीला मिस करणार आणि हेच एक कुठेतरी क्षण असतात गेट टुगेदर करायचे, की अ, एक म्हणतात ना मौका असतो किंवा चला गेट टुगेदर करूया किंवा मजा करूया, मस्ती करूया, सगळ्यांना एकमेकांना बोलवूया. आणि तोच एक वेळ असतो तुम्ही सगळेजण ते शूटिंग ते कॅमेऱ्यापासून लांब असता आणि एकमेकांना वेळ देता. सो ते आम्ही मिस, त्यामुळे हे तू प्रॉमिस कर आम्हाला पुढच्या वर्षी थर्टी फर्स्टला तू भारतात राहणार आहेस.
बरोबर आहे. डन डन. पुढच्या वर्षी भारतात, माझ्या ठाण्यात, मुंबईत.
येस. येस.
येस,
नक्की. Thank you so much दादा आणि काळजी घे मुळात तू.
thank you. हो, काळजी घेतोय, व्यवस्थित काळजी घेतोय.
व्यवस्थित राहा.
हे बघ, तुला तर दाखवू शकतो मी, घराला नुसत्या काचा नाही, आम्ही पडदे पण लावून बसतोय.
<laughs>
एवढ्यात आमच्या मित्राचा विचार, तो सगळीच प्रिकॉशन घेतोय. त्यामुळे अगदी गरम पाणी आहे, सतत गरम पाणी पिणं, स्टीम घेणं, व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे काळजी पूर्णपणे घेतोय. थोडंसं जरी फक्त बाहेर रनिंगला वगैरे जातो, पण हा एरिया खूप चांगला आहे. मी ऑक्सब्रिज म्हणून हा जो एरिया आहे लंडनमध्ये, इथे बेनहॅम, तिकडे राहतोय.
येस.
म्हणजे बेनहॅम म्हणजे इकडचा क्युब्रिक क्युब्रिक पार्क इकडे आहे. बेनहॅम हा लंडन मधला एक मोठा स्टुडिओ होता, फिल्म स्टुडिओ.
ओके.
जशी आपली फिल्म सिटी कशी आहे, हा तसा हा बेनहॅम एक स्टुडिओ होता लंडनचा, जिथे शूटिंग, जिथे स्टीव्हन स्पिलबर्ग, जेम्स कॅमेरॉन यांचं शूटिंग, एडिटिंग इथे.
फिल्म सिटी जशी. येस.
ते थिएटर अजूनही आहे आणि तो छोटा स्टुडिओ पण बाजूलाच आहे, अगदी माझ्या बाजूला, ज्या घरात मी राहतो ते ते बाजूला आहे त्या स्टुडिओ तो.
वॉव!
आणि तिकडे मोठे मोठे हॉलिवूड स्टार्स, त्यांचे मोठे मोठे हॉलिवूड स्टार्स, मोठे मोठे हॉलिवूडच्या फिल्मचे प्रीमियर्स इकडे व्हायचे.
क्या बात!
तिथे ही Society आहे, ही बंगलो आहे.
So sweet.
माझा मित्र तिकडे राहतो, त्याच्यामुळे मला ते बघायला मिळालं. So again two thousand twenty is good for me की मला एक मोठा स्टुडिओ बघायला मिळाला. आणि त्या आहे, तिकडे जातो कधी कधी मध्ये मध्ये त्या स्टुडिओमध्ये बघायला आणि तिथे जाऊन जरा बसतो.
स्टुडिओ बघायला मिळाला.
सो फिलिंग गुड, म्हणजे मी अजूनही माझ्या क्षेत्राच्या झोनमध्ये.
जवळ आहे. येस. सो दादा होपफुली लवकरात लवकर तू त्या स्टुडिओमध्ये एक अ, हॉलिवूड फिल्म वगैरे शूट करशील अशी आम्ही प्रार्थना करतो दोन हजार एकवीस मध्ये.
येस, आमीन आमीन.
येस.
Yes, नक्की.
Thank you.
ऑल the best आणि ॲडव्हान्समध्ये merry Christmas, happy new year.
Wish you the same, dear. Wish you the same. Happy uh, Christmas and happy New Year in advance. Everyone, सगळ्यांनाच.
सगळ्यांना. Yes. Thank you so much दादा. वेळात वेळ काढला आणि मुळात काळजी घे. पूर्णपणे जेवढं जमेल तेवढं घरातलंच खा.
हो,
घरात जसं तुटकं-फुटकं बनवता येईल ते खा.
काय व्यवस्थित काळजी घेतोय मला, कारण घरी पोहोचायचं आहे व्यवस्थित धडधाकट.
पण अ, घरातलंच खा. येस!
म्हणजे I
लवकरात लवकर भारतात ये. We are ready to welcome you. Please.
thank you so much. Thank you.
आणि भेटून लवकरात लवकर one on one करूया. येस.
नक्की. Yes, done.